पन्हाळगडावर दलित महासंघाच्या वतीनं राजमाता जिजाऊंची जयंती उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, संघटन आणि पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती ऐतिहासिक पन्हाळगडावर दलित महासंघाच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान पत्रकारांचा संघटनेच्या वतीनं गौरव करण्यात आला.
12 जानेवारी 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांचा सिंदखेड इथल्या लखुजीराजे जाधवांच्या घरी जन्म झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या पराक्रमी राजाला जन्म देणाऱ्या जिजाऊंची जयंती पन्हाळगडावरील तीन दरवाजात भारतीय दलित महासंघाच्या वतीनं साजरी करण्यात आली. दरम्यान संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. जिजाऊंच्या विषयी बोलताना म्हणाले की, जिने प्रत्येक मावळ्यामध्ये शिवबा घडवला, स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकावर अगदी शिवबाप्रमाणेच प्रेम केलं. जिजाऊ साहेबांनी आपल्या मायेने शिवबासाठी जीवाला जीव देणारे मावळे घडवल्याचे मनोगतातून उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेतन भोसले, जिल्हा सरचिटणीस अमोल कांबळे, चंद्रकांत काळे, जिल्हा अध्यक्ष बबलू दयावान, दयानंद शिवजातक, आकाश कांबळे, हर्षवर्धन कांबळे, अश्वशील कांबळे, दयानंद कांबळे, ॲडव्होकेट रमेश बोरगावकर, प्रताप कासे तसेच शिवभक्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.